जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
स्वरतरंग संगीत अकॅडमी इचलकरंजीच्या कलाकारांनी काल फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने घेण्यात आलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त निवडक अठ्ठावीस कलाकारांच्या मधून स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या कलाकारांनी उत्तम गाणी साजरी करून प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व चतुर्थ क्रमांक पटकावला. यावेळी फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष पत्रकार माननीय श्री राजेंद्र कांबळे व सर्व पदाधिकारी, प्रेक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने कराओके गायकांची निवड करून स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट सादरीकरण करून स्वरतरंग संगीत अकॅडमीचे श्री किशोर धनवडे यांनी प्रथम क्रमांक, कुमारी कोमल बाळेकुंद्री हिने द्वितीय क्रमांक व श्री सुरेश बालीघाटे यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. या कार्यक्रमासाठी टाकवड्यातील ग्रामस्थांनी प्रचंड गर्दी केली होती. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री प्रकाश पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रथम क्रमांक दोन हजार पाचशे, द्वितीय क्रमांक एक हजार पाचशे, तृतीय क्रमांक एक हजार व चतुर्थ क्रमांक यांना रोख रक्कम व पुष्पगुच्छ देऊन विजेत्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. स्वरतरंग संगीत अकॅडमी इचलकरंजीच्या डॉक्टर सौ शुभांगी कोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना कलाकारांची हिंमत वाढवावी व कलेची उपासना कशी करावी याबद्दल अतिशय मार्मिक विचार मांडले. संगीताचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने फुले शाहू आंबेडकर विचार मंच टाकवडे यांच्या वतीने अशा स्पर्धेचं आयोजन करून कलाकारांना प्रोत्साहन दिलं जातं, याबद्दल डॉक्टर सौ शुभांगी कोरे यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी बरेच कलाकार व त्यांचे नातेवाईक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.